तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचा सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि आता बघा, सगळे मुंबईवाले तर मुंबईत गेले आणि आता माझी पण सुट्टी संपली. तर आता मी पण माझ्या कामाक जॉईन केलं आहे. तर 8 दिवस माका पण सुट्टी भेटली होती आणि आता मी जात आहे परत माझी ढोरा घेऊन नेहमीप्रमाणे मळ्यात. चला तर आता आपण जाऊया, बघूया मळ्यातलं वातावरण कसं आता. चला जाऊन बघूया. आता चला आपण जाऊया मळ्याच्या दिशेन. तर हे बघा, सरकार जाता मागणं हळूहळू हा, कारण तो धावू तर शकत नाही एवढा तर नक्की हा की धावूचे आम्ही वांदे केला हो, नाहीतर तो आमचे वांदे करता, आमका त्याच्या मागणं धावूचा लागता. तर आता मस्तपैकी लोणं ओतलेलो हा सणसणीत. आपण एका मान काय त्याची काय वर होत नाही हा. आणि त्या बैलाच्या पण गळ्यात लोणं हा, त्यामुळे हे दोघे जर असले की मग काय गाय खाई जाणार हा, गाय तर थंयच राहतली. आणि ह्या वासरू, तर हे दोन मेन तर ह्यांका दोघांका पण लोणं ओतलेलो, त्यामुळे आता हे काय पळवचं काय विषय येत नाही. आणि आता गवत पण भरपूर वाढलं, तर आता आपण जाऊन बघूया किती वाढला आता 8 दिवसात. इकडं पण आता पाऊस पण गेलो हा. गणपतीनं धुमाकूळ घातला आणि पावसान पण, आणि आता तर गेलो हा. आणि आता आमचा सगळा गाव झाला पूर्ण खाली. आता परत गावात जी 4 घरं चालू होती तेवढीच चालू, बाकी सगळी बंद झाली. गणपती तसं भारी असं वाटता गावाक. आणि आता डायरेक्ट पुढच्या वर्षी सगळी घरा उघडणार, तोपर्यंत अशी मध्ये मध्ये कधी उघडतील तेव्हा उघडतील. चल आता आपली ड्युटी झाली चालू. आणि आता इकडे बघा, तुमका भात दाखवतोय, भाता पण आता पोसावतील. तर आता हे भाता कापूचा एक सीझन बेकार हा, त्या एक सीझन आमका एकदम डोक्यावरनच जाता, कारण मरणाचा ऊन असता आणि या उन्हात आमका भात कापूचा असता, त्यामुळे भाता कापूचा सीझन आमच्यासाठी एकदम डोक्याक ताप. तर माझी ढोरा तर गेली पुढं. आणि आता इकडे पाणी पण थोडा झाला कमी, पाऊस नाही या 4 दिवस, त्यामुळे पाणी कमी झाला. पण इकडे मासे तर होते, तर आता नको, आता मी जातोय आणि माझ्या ढोरा काहीतरी जातील. चला, आजचो आपलो पहिलो दिवस हा कामावर, त्यामुळे इकडे तिकडे ऐगाय करता नाही, सरळ ढोरा घेऊन जाऊ होई आणि सरळ घेऊन येऊ होई वाटेनच.
ती जाणार बरोबर वाटेन, त्यांका माहीत हा त्यांची ही बाजू खयची आहे ती. तर मी पहिलो तिकडे पुढे न्यायचं आहे, पण आता काय पुढे नेत नाही. ह्यो बघा, हयच चरूक लागलो हा. ह्यो पण हयच चरता. चल चल पुढे चल. आणि वरचा वातावरण बघशा ढगातला तर सगळा आज उडाचा. आज तर सूर्य पण मस्तपैकी दिसता. परवा दिवशी चंद्र पण मस्तपैकी दिसत होतो रात्री, तुम्ही बघितला असत. तसं आज सूर्य दिसता. सगळीकडे उघडा. आणि काही काही ढोरा असतील ती बघूया आणि तशी आपण आपली ढोरा घेऊन जाऊया एका साईडीक. काही कोण नाही जवळ, सगळे पुढे गेले. ए, चल पुढं. तर आता माझी गेला ढोरा तिकडे आणि तो बघा तिकडे बाबलो हा. त्या माळाक हा. लिंबू टिंबू घेऊन आपली तिकडे हा. आणि आता ही चालली. हा हा, चला. आणि आता मी इलय माझ्या जाग्यावर. तर बघा, आता ह्यांनी चरूक सुरुवात केला नाही, तर तो पुढचो बैल कधी चरत तेव्हा सगळी राहतील. ह्या पण तेवढाच हा. तो राहिलो नाही तर काय ही त्याच्या पाटणात जाणार. तो बघा, तो चाललो पुढे. पाडी बैल डांबीसा ते जाता पुढे पुढं. तर बघा, गावात भरपूर वाढला इकडे. पुढे तर जाऊकच नको हा. हेच एवढा वाढला माझ्या ढोपराच्या वर हा. बघलास, जवळजवळ कंबारभर गवात हा. चराव मस्तच हा. हे कधी राहते तेव्हा. हो, आता सध्या तरी हे पुढे जातील, मग येतील मागे, तेव्हा राहतील इकडे. सध्या तरी अशी चौक हवी. आणि आता बघा, मस्तपैकी जरा रमली हत, चरतत हत. आता चरतील. इथं कोणी ढोरा नाहीत आज, सगळा सुना सुना. तर ही माझी चार ढोरा आणि ते तिकडे हत बाबलो आणि त्यामुळे आता इकडे काय टेन्शनच नाही. तासाभरात चरली तरी भरपूर होईल. आणि ही चरतील. चराव तर भारी हा. आणि आता खलेला चरावच खातत.
मोठा मोठा खायत नाही, त्या छोटा पहिला खाल्ला असता ताच खाणार आता. ह्या तर चराव एकच नंबर हा या सगळ्या एरियात. तर हे ताव मारला जरा की यांचा पोट भरत लवकरच. मस्त की ताव मारतील. आणि अजून चराव पण कोवळा, तर चरणाऱ्याक मस्तच हा, चरण्याच्या लायक ढोर असत चांगला. तर सरकार आमचं चांगलं चरता, तो मस्तपैकी आहे ताव मारत. आणि ह्यांचा काय खरा नाही, तर हे पुढे पुढे धावत राहतील असा यांचा. आता मी जरा सावळीत जाऊन बसतोय, ही जरा चरून जाता राहिली आहेत तर जाऊन जाऊ, त्यांका डिस्टर्ब करता नाही, काही जावता थंय जाऊन देती. पुढं पुढं जाता. तर असा चराव खंय नाही हा. ह्याच एक नंबर चराव हा. ता सोडून पुढं पुढं धावता. घाणयारडो बैल हा तो, एका जाग्यावर चरणार नाही. एका सारखा आपला फिरतच राहू इकडे तिकडे. कोणाचा बैल दिसलो की ढुरकत राहू. तेका अजून वाटतं मी सगळ्यांका मारीन. तर आता त्याचा वय पण झाला, झाला म्हणजे अजून ताटच हा, एकदम वय झाला नाही हा. दादागिरी लय आपण. जरा माझ्या आवाजाने गेलो हा मागे. चला. आता जरा मी बसतोय, आता जरा हे चरतील. ह्या साईडला गेलोय, आता मगाशी त्या साईडीक बसलो होते मस्तपैकी, आणि आता ह्या साईडीक येऊन बसतोय. बघा, ही मस्तपैकी दगड हा. तर आता या दगडी जरा बसतोय मी 10 मिनिटं. आणि आता बघा, मी तिकडे बसलो होतोय, तर हे बैलाक ह्या बघवला नाही, तर बैलान आता शाळा केला आणि बैल इकडे इलो, ह्या साईडीक गेलो. हे तर हे दोघे जण होतच, त्यांचो काय विषय येत नाही, ते काय राहतं एका जाग्यार. पण ह्या बैलच जरा डांबीसा, तर तेका बघूचा लागता. तर बघतोय मी, खंय गेलो तो, इकडे जातो इकडनं. अडचण हा, तरी पण आपण जाऊया आणि तेका मागे आणूया. इसकाना खांता. तो बघा. अरे का वाको तुका भरलो तो. हे. तो बघा, हय इलो आणि हय इसकाना खांता. एका तिकडे चराव नाही हा.
हो हो हो, हे आता बापसाकडे जातास. अरे हो इलो, अरे अरे अरे. आता हिंका इकडे फिरवलंय, इकडनं नाही तर इकडे गेली असती गवतात मोठ्या. इकडे पण मोठा सराव झाला आता. हे बघा त्यांच्या मागणात जातात, हे बरे राहतात. बघा ह्याचा पण पोट जरा भरला तासाभरात. तासाभरात त्यांना चरवूक काय हरकत नाही, एका जाग्यावर चरतील तेव्हा. तो बघा तिकडे चाललो आता पुढे परत. तो जाता पुढे पुढे जाता. पुढे पुढे जायत राहता, एका जाग्यावर चरत नाही मनापासून. थंय थोडं चर, थंय थोडं चर, असं तो फिरत राहता. त्याच्यामुळे सगळी ढोरा फिरतात. त्याची सवय घाणी आडी हेंका पण लागता. मग चालले हे पण त्याच्या मागना. तो बघा हे कसं चरता मस्त, असं त्यांका चरूक काय हरकत नाही. तिकडेच जाता पुढं पुढं. मी आता हेंका हयच धरणार आहे, अडवून सोडणार नाही इकडं तिकडं. बरोबर चरतील अडवलंय की. हो हो हो. ह्या पण वासरू मस्त चरता. तर विषय त्या बैलाचा, बैलच चरत नाही धड, तो ह्यांच्यात मेन हा, त्यामुळे त्याच्या मागणा सगळे ढोरा जातात. तो जर राहिलो तर मग काय विषयच नाही, माका ढोरात बघू नको, तोच वाट घोळ घालता, मग सगळे ढोरांचा घोळ होता. काय चराव काय कमी हा, चरणाऱ्या तासभर भरपूर झालो काय चरोक. तिकडे गेले की इकडे येता, इकडे गेले की तिकडे जाता, बैल नाचत राहता.
चराव पण एक नंबर हा बारीक. बघा बारीक हा मस्त की भादवी फुटली हा इकडं. ही भादवी खाऊक तर एकच नंबर हा, पण ती खायत नाही. काय काय ढोरा असतात ती जबरदस्त असा खात नाही, हल्ली पण नसती. <coughs> सर्वाचा तळपाट करून टाकला नाही असता. पण हे त्याच्यातले नाही होत. तो बैल जरा कलाकार हा, तो एका जाग्यावर चरणार नाही. हय थोडा खा, थंय थोडा खा, हय हिची ढोरा बघ, तिची ढोरा बघ आणि ढुरकत राहणार. बघा जाता पुढं पुढं. हो हो, मी पूर्ण भिजलोय. दव बघा केवढं मोठं पडलो हा तो, सगळं दव हा. चला जरा. पण जरी खाला निंदा तरी पण त्यांचा लवकर पोट भरत. पण आता आता चरणार नाही, पण ते घरात जायच्या टायमाक बरोबर काय भेटत तर खायत जाणार. मग बघत नाही इकडे ते, मग त्यांका ह्या पण चरा ओढ लागता, ज्या खायचा खायत नाहीत आपण, तर मग वाटेन पण चरा खायत जातात. जरा हे चरून दे, अडवलंय होय, म्हणून आता चरतच नाही. बैल फिरतच राहता, एका जागेवर राहतच नाही हा. ते का मोकळा असा रान आज भेटला नाही हा. त्याका मी अडून अडून धरलंय होय, नाहीतर तो फिरणार वा, इकडे तिकडे फिरत राहणार आणि मग हे चरणार. हो, तर आता मी पण त्याची आज मजाच करतोय, त्याचा फिरणारच बंद करून टाकतोय. हे बघा मस्तपैकी अशी चराव खाल्ला नाही या ढोरांनी, त्यामुळे आता हैराव त्यांना काही हरकत नाही. अशी जरा चरली मनापासून तर मग काय झाला, पण तसा ती करत नाही, चरत नाही. त्यांका फिरोची सवय हा. तो बघा चाललो पुढे.
तो बघा, चाललो चाललो, पुढे चाललो. खंय जाता बघूया. ये ये चर जरा. हे पळत रोग लागलो हा. आता माझी ढोरात गायब झाली, जरा बसलं होतं. तर आता आपण त्यांना शोधूया खंय गेली. तर बघा, खंय जास्त लांब नाही गेली हत, हयच हत. तर आपल्याकडे गायच्या गळ्यात घंटी हा, त्यामुळे ती वाजली की विषय नाही, मग काय शोधूची काही गरज नाही, कारण गाय काय बैलांका सोडून जायत नाही खंय, त्या बैलाबरोबर असता आणि तो बैल खंय जाणार त्याच्या पाटणात जाणार ती गाय. हा, त्यामुळे बघा भेटली हय. जास्त खंय लांब शोधूची काय गरज लागली नाही त्यांना, हयच होत आणि आता हयच राहतील. आता मी जाऊन पुढे मागे करतोय त्यांका. ही बघा, इकडे पण सगळा चरा वाढला भरपूर. आता कोण हाणीत नाही इकडे ढोरा जास्त. पाठी इकडे पाणी आटला, तर इकडे पाणी भरपूर होता. हे पाठी हय रवतील, हय रवतील, हय रवतील म्हणता म्हणता दुनिया फिरतत, राहत काय नाही. अरे बघितलास, चालली पुढे. अरे झाला काय? अरे हो, आता काय फिरवलंय. आता तरी राहतील. है. आणि आता मी इकडे इलय शिमेर होय, शिमेर इकडे कोणच नाही हा. तर पहिलो मी तर तिकडे खाली जायचंय, याच्यापेक्षा पण पुढे काहीच त्यात. आणि आता बघा इकडे मस्तपैकी जरा राहिली आहोत. आणि आता मी पण हे रजा घेतोय आणि आता हयच बसून व्हिडिओ एडिट करतोय, कारण बघा इकडे नेटवर्क चांगला. इकडे आता व्हिडिओ एडिट केलं आहे की इकडे नेटवर्क पण फास्ट हा, व्हिडिओ पण लवकर जायत. घराकडे गेलोय तर नेटवर्कसाठी नाही होतं तरी 2-3 तास जाऊन एका जागेवर राहतं लागत तेव्हा व्हिडिओ जायत. त्यामुळे आता मी हय थांबतोय. धन्यवाद. तो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं कोकण या आपल्या चॅनलचे नक्कीच 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होतील. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.